बुलढाण्यातील मोताळा तालुक्यामधल्या जवळा बाजार शिवारामध्ये एका शेतामध्ये अंदाजे दीड महिन्याचा बिबट्याचा बछडा आढळलेला होता वन विभागाच्या प्रयत्नांमुळे त्याची आईशी पुनर्भेट घडवण्यात आली आहे या हृदय हा हृदयस्पर्शी क्षण वन विभागानं कॅमेऱ्यात कैद केलाय ज्यानंतर मादी बिबट आणि बछडा पुन्हा जंगलाच्या दिशेनं निघून गेलेत जवळा बाजार मधल्या शेतकरी सुनील उखरडा ढोकणे यांच्या शेतामध्ये बिबट्याचा बछडा सापडला सतर्कता म्हणून सुनील ढोकणेंनी ही माहिती वनविभागाला दिली त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली त्यांनी ह्या बछड्याला ताब्यात घेऊन वनविभागाच्या कार्यालयामध्ये फलवलं पण मादी बिबट दिसून न आल्यामुळे बछड्याला तात्पुरतं सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं मादी बिबट बछड्याला शोधण्यासाठी त्या ठिकाणी परत येण्याची सुद्धा शक्यता गृहीत धरली आणि संध्याकाळी पाच वाजता बछड्याला पुन्हा एकदा त्याच ठिकाणी आणण्यात आलं त्याला एका कॅरेटमध्ये ठेवून परिसरामध्ये तीन ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले सकाळी सहा वाजता कॅमेऱ्यामध्ये मादी बिबट्यानं बछड्याला घेऊन जात असल्याचं दृश्य कैद झालं अशी माहिती वन अधिकारी किशोर पडोळ यांनी दिली मोताळा परिक्षेत्रामध्ये नांदुरा तालुक्यातील जवळाबाजार या गावामध्ये सुनील ढोकणे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये साधारणतः सकाळी साडे दहा अकराच्या दरम्यान एक लेपर्ड कब आढळून आला वयानं अतिशय छोटा साधारणतः एक महिन्यापर्यंत जो वय असलेला तो कब हे आम्हाला मिळालं अशी बातमी आम्हाला मिळाली त्यानंतर आम्ही स्टाफसह जा, त्या ठिकाणी जाऊन ते रिकवर केलं ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन मोताळा येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे जाऊन आम्ही त्याची पूर्णतः वैद्यकीय तपासणी केली आणि के सुस्थितीत असल्याचं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं त्यानंतर आम्ही त्याला दुपारनंतर आमच्याच ऑफिसमध्ये चांगल्या सुस्ती अशा वातावरणामध्ये आम्ही त्याला ठेवलं सायंकाळपर्यंत आणि सायंकाळनंतर मग वरिष्ठांशी आमचे उपवर्ण संरक्षक बुलढाणा बुलढाणा माननीय श्रीमती सरोज गवस आणि सहाय्यक वन संरक्षक श्रीमती आपेत मॅडम यांच्याशी चर्चा करून आम्ही त्या बछड्याला पुन्हा एकदा त्याच्या आईसोबत भेट घालण्यासाठी मनोमन करण्यासाठी आम्ही सोडण्याचं तर ठेवण्याचा त्याला निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान आम्ही पुन्हा त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन योग्य सुयोग्य स्थि सुस्थितीमध्ये आम्ही त्या म्याच्याकड्याला त्या ठिकाणी ठेवलं आणि ट्रॅप कॅमेऱ्यांचं पूर्ण आम्ही चारूबाजूंनी दोन चार असे ट्रॅप कॅमेरा आम्ही त्या ठिकाणी लावले होते त्या सगळ्या ट्रॅप कॅमेऱ्यांमध्ये मध्ये आम्ही त्या माझ्याकड्याला ठेवलं आणि आम्ही त्या अंतरापासून थोडं दूर अंतरावर दोन थांबलो काही वेळानंतर साधारणतः साडेदा अकराच्या दरम्यान ती आई ती त्या प्रचारकावर आली आणि त्या प्रचार आपल्यासोबत घेऊन गेली नक्कीच आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आनंद आणि बदल आज होत आहे आणि तो या सर्वांसोबत वाटावा वाटून घ्यावा अशी आमची इच्छा असल्यामुळे सगळ्यांनी सहभागी व्हावं अशीच आमची त्याच्यामध्ये इच्छा आहे